सो जो दिवस येऊ नये असं वाटतं तोच दिवस आलेला आहे, म्हणजेच बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. अगदी मन भरून येतं. ती शेवटची आरती, शेवटची पूजा, हे सगळं करताना खरंच खूप रडायला येतं, पण काय करणार, बाप्पालाही एक ना एक दिवस जावंच लागतं.
ओम माधवाय नमः.
सो आपण बघूया आता.
ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां द्विपद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य.
प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां द्विपद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य
सो फायनली आम्ही पोहोचलो बीचवर आणि मग सगळ्यांचे गणपती असे एक लाईनमध्ये ठेवून एक शेवटची आरती होते, ती आता सुरू झाली. शेवटची आरती झाल्यानंतर पप्पांनी गणपती बाप्पांना डोक्यावर घेतलं आणि निघालो समुद्राकडे विसर्जन करायला. एका साईडला प्रथम, ओंकार आणि प्रतीक होते आणि काकासुद्धा होता, बट काकाला थोडं बरं नव्हतं, त्यामुळे तो पाण्यात जाऊ शकला नाही. हे सगळे लोकं पाण्यात गेलेले पप्पांसोबत विसर्जन करायला. सो सगळे एक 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 करून पुढे जात होते विसर्जनासाठी आणि पाण्याला भरती असल्यामुळे सगळ्यांचं विसर्जन थोडं हळूहळू करत होतो आणि समुद्रावर थोडंसं चिखल वगैरे पण आलं होतं. सो थोडं स्लोली करायला लागत होतं, because पाय डायरेक्ट खाली जात असल्यामुळे थोडं सावधानतेने करावं लागत होतं. सो म्हणून ते गणपतीला धरून व्यवस्थित त्याचं विसर्जन करायचं होतं. सो प्रथमने आणि प्रतीकने बाप्पांना दोन्ही साईडनी पकडलं होतं आणि पप्पा हळूहळू पुढे चालले होते, कारण चिखल असल्यामुळे हळूहळू पुढे जावं लागत होतं. पाय ऋतू.
थांब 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 थांब.
इकडे हो, इकडे ये, इकडे काय हळूहळू घे, हळूहळू.
काहीतरी लागलं पाय. अरे अरे,
हळूहळू सावकाश. दिसत येत आहे ना बाप्पा? हळू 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 हळू. हात वर कर. हळू हळू. खड्डा आहे, खड्डा आहे.
थांबूया इथंच.
आम्ही या साईडनी चल, या साईडनी चल.
सो फायनली गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि त्यानंतर आम्ही पोहायला गेलो. सगळेच पोहलो, म्हणजेच मी, प्रतीक, ओंकार, प्रथमेश, आदिती, सगळेच पप्पा वगैरे आम्ही सगळे पोहलो. आणि त्यानंतर वरती येऊन थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले, बट
विसर्जनाबद्दल सॅटिस्फाय?
हम्म.
तुम्हाला अजून पोहायचं होतं?
नाही नाही, छान वाटलं.
नाही.
नाही छान वाटलं प्रथमला आणि मला छान नाही वाटलं, त्यामुळे आम्हाला काय असं
मला छान वाटलं. हां
मला जास्त पोहायलाच नाही भेटला.
सॅटिस्फॅक्शन नाही भेटलं. आम्हाला तिघांना पोहायला नाही भेटलं.
हां, मग तुमची काय इच्छा होती? अजून पोहायचं आहे तुम्हाला?
हो, जबरदस्तीने आम्हाला बाहेर काढलं.
अच्छा, पण ते चिखल वगैरे आहे.
जबरदस्ती आम्हाला बाहेर काढलं.
वर्षातून एकदा जातो समुद्रात आणि 5 मिनिटं आपले हे करायला जातात.
तेच समज केली,
हां,
नाही, पण ते चिखल वगैरे आहे त्याचं काय?
ते काय झालं, गेलो ना बरोबर.
मॅनेज मॅनेज केला.
चिखल तर काय पूर्ण जात होतं चिखल.
अच्छा, मग तुला काय बोलायचं काय?
अजून पोहायचा होता.
अच्छा,
अजून तासभर पोहायचा होता मला.
पण काहीतरी क्रायटेरिया होते म्हणून आपण नाही जाऊ शकलो ना.
कसला क्रायटेरिया नाही काय.
ब्लॉग बनले.
काय नाही झालंय एवढंसं पाहायचं जात होतं पाण्या चिखलात.
आपण बघू शकता इथे पोहायला न मिळाल्यामुळे आमचे बाक्कर कुटुंबियातले प्रथमेश बाक्कर हे पूर्णतः नाराज आहेत. मला असं वाटतं स्पेशली त्यांच्या वडिलांवर ते नाराज आहेत, कारण की त्यांनी लगेच बोलवलं आम्हाला वर. बाकी काय नाही. काय अजून काय
काय नाही, बंद करा.
चीड पडले. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मी हॅपी आहे.
हां, हॅपी. तुमची वाईफ
नाही हॅपी, कारण मला अजून पोहायचं होतं.
हॅपी नाही, पेपी आहे. अच्छा, तुम्हाला काय वाटतं मॅडम? या मॅडम एकट्याच चालतंय.
मला वाटतं अजून थोडा टाइम भेटायला हवा होता पोहायला,
हां, अच्छा, कशासाठी?
पोहायला.
जो की आम्हाला दिला नाही.
पोहायला.
आम्हाला लवकर बाहेर बोलवून घेतलं.
ओके, ही पण एक आमच्या कुटुंबातली सदस्य आहे, ती पण सॅटिस्फाय नाही आहे, पण काय करणार आता, चिखल होता ना.
उद्या सकाळी कोण कोण येणार आहे पोहायला?
हे नाही ना, उद्या सकाळी कोणकडे येणार?
हे अशीच बोलते.
हे नाही, असेच नाही येऊ आपण प्रथम खरंच, पण हे आपल्या घरच्यांनी पाठवली पाहिजे आपल्याला.
घरचे तर नाही, घरचे तर नाही.
स्टोरी टाक समुद्रात.
सो विसर्जन झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि थोडा वेळ इकडे टाइमपास केला, खेळत बसलो आणि हे लोक फुग्याने खेळत होते आणि फुगा खेळता खेळता फुटला आणि यांचा खेळ बंद झाला. सो आम्ही यासाठी थांबलो होतो की आमच्या दारावरून कोळी लोकांचे गणपती जातात, सो त्यांची पण मज्जा काय असते ते दाखवण्यासाठी मी इथे थांबले होते. सो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्यामध्ये माझा एक भाऊ मिसिंग आहे, तो दुबईला असल्यामुळे येऊ शकत नाही आहे 2 वर्ष. बट विनीत, आम्ही तुला खूप जास्त मिस केलं ह्या सगळ्यामध्ये. सो 2 वर्षानंतर आपण नक्कीच भेटूया आणि तेवढीच धमाल करू.